इकडे स्कूल बस खाली चिरडून चिमुरडीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. डोर्लेवाडी येथे संत तुकाराम महाराज इंग्लिश मीडियम स्कूल समोरची ही घटना आहे. बारामतीतनं ही बातमी समोर येते. राहुल ढवळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, किती वाजताची घटना आहे, काय अपडेट्स आहेत आत्ताचे?
बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी सक-, मधील सकाळची घटना आहे. डोर्लेवाडी येथील संत तुकाराम महाराज इंग्लिश मीडियम स्कूल मधील ही घटना आहे.
बर
यामधील, यामध्ये चैतन्य नितीन मासाळ वय वर्ष पाच हिचा जागीच मृत्यू झालेला आहे.
हम्म हम्म.
चैतन्य ही बारामती तालुक्यातील झारगडवाडी येथे राहते. ती सकाळी शाळेसाठी डोर्लेवाडीला जात असताना, डोर्लेवाडीला गेली असताना शाळेत आल्यानंतर जी स्कूल बस होती ती रिव्हर्स घेताना, पाठीमागे घेताना तिचा यामध्ये अपघातात ती मरण पावलेली आहे. अश्विन.
राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.